पतंगराव लगेच चालू झाली पाहिजे, एक पण राहता कामा नये.
करतो की आपण कृपया 2 मिनिट स्टेजवर यायचं आहे. बांदाशेठ भोईर, बांदाशेठ इथे आलेले त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. नाना जाधव यांचं मी स्वागत करतो. संतोष बैकर साहेब आलेले आहेत, भारतीय जनता पार्टीचे एकदम धडाडीचे कार्यकर्ते, वरिष्ठ कार्यकर्ते. त्याचप्रमाणे अनिल पाटील साहेब, भरत लोंढे साहेब, सर्वांचं आलेलं सर्वांचं. नंदू गायकर साहेब आपले देखील इथे स्वागत आहे. भाऊ डबरे आलेले आहे, आपले देखील स्वागत आहे.
या ठिकाणी बांधा दादा दोन शब्द बोलतो.
अरे फक्त स्वागत कर बांधा.
आज या ठिकाणी
ना फोटो आला तुझा त्या दगडावर गुलाल टाकताना अंगावर उडतोय सगळं. कशात टाकलं ते? नाही करायला अरे निघायला फोडू काय, फक्त नारळ फोडायलाच बोलू. जुना माणूस माझा. ते आनंदात तो ना येतो. मी चहा पितो, मी चहा पितो.
माध्यमातून आपल्या भागामध्ये आता जवळजवळ भरपूर कामं चालू आहेत आणि त्या कामांचे उद्घाटन आज होत आहेत. तरी मी साहेबांचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं हार्दिक स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांचे ते स्वागत झालेलं आहे. मी सर्व मिळून साहेबांचं
माध्यमातून आपल्या भागामध्ये आता जवळजवळ भरपूर कामं चालू आहेत आणि त्या कामांचे उद्घाटन आज होत आहेत. तरी मी साहेबांचं आणि सर्व कार्यकर्त्यांचं हार्दिक स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांचे ते स्वागत झालेलं आहे. मी सर्व मिळून साहेबांचं.
देखील विनंती करतो पुढे यायचं आपण. आमच्या इथे बहुतेक महिला या भाजीपाला विक्री करतात व लहान मुलं देखील शाळेतून येतात, रात्री त्यांना यायला त्रास होतो. त्यासाठी आम्हाला एक सोलर रोड लाईट व सोलर हायमासची इथे
हे झालं का जागेचं काय? हे शाळेचं झालं का?
विनंती करतो की दोन शब्द बोल. झालं. साहेब नेहमी आम्हाला आर्थिक निधीमध्ये कधी टंचाई आणत नाही, पण कधीतरी आम्हीच कमी पडतो की साहेबांचा देण्याचा हात मोठा आहे पण आमचा घेण्याचा कमी हात पडतो. व मी साहेबांना अशी आश्वासन देतो की आपले जे काही प्रॉब्लेम आहेत ते आम्ही लवकरात लवकर सॉल्व्ह करू व जो काही निधी आहे तो संपूर्णपणे आम्ही घेऊ. साहेबांना विनंती करतो दोन शब्द इथे बोला.
भाषण सगळीकडे नाही करायचे ना. अंबरनाथमधील रस्त्यांचं bhumipujan अशा विविध गावातील सर्वच कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा 149 कोटी रुपयाचा आजचा सबंध दिवस या ग्रामीण भागातील एक मोठी विकासाची मालिकाच आपण सुरू केलेली आहे आणि डांबरीकरण मुक्त ग्रामीण भाग सुद्धा व्हावा हेच खऱ्या अर्थाने आजच्या माध्यमातून आपण नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, पत्रकार, ग्रामस्थ आणि आपण सर्व उपस्थित असलेले कार्यकर्ते, जमलेल्या बंधू भगिनींनो, खरं म्हणजे एकही गाव, एकही पाडा, एकही वस्ती सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता नाही अशा प्रकारचं नियोजन आपण हे दुसऱ्या टप्प्यातलं, पहिला टप्पा एकदा झालेला आहे, अजूनही तिसरा टप्पा अजून एक येतोय. त्याच्यामुळे जे कुठं गल्ले अजून शिल्लक राहिले असतील तर त्याची पण माहिती द्यावी. जेवढा निधी लागेल तेवढा निधी आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे. उलट काही गावांना निधी वाढीव आहे, रस्तेच नाही आहेत, अशा प्रकारचं सुद्धा नियोजन आहे. काही गावांच्या एकेका रस्त्यावर 25-30-30 कोटी रुपये पण पडलेले आहेत. त्यामुळे थोडंसं कार्यकर्त्यांनी गावामध्ये गाड्या वळता आल्या पाहिजेत अशा प्रकारचा कुठं वळी केलेली असेल, कुठं कंपाऊंड असेल तर त्या बाबतीमध्ये सहकार्य करा, जेणेकरून जो भारतीय जनता पार्टीचा एक विकासाचा झंझावात आहे तो आपल्याला खऱ्या अर्थाने उपयोग होईल. या सरकारच्या माध्यमातून आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात निधी मिळतो. बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे सतत आपल्याला निधी देण्यामध्ये कुठेही कमी पडलेले नाही, मनापासून त्यांचे अभिनंदन करतो. अजूनही काही कामं असतील तर ती प्रत्येक कार्यकर्त्यांनी सुचवावी. त्याला लहान गल्ल्यांसाठी सुद्धा तुम्हाला सगळ्या गावांच्या 25-15चा निधी दिलाय, तो याच्यामध्ये आपण धरलाच नाही. बारक्या गल्ल्यांच्यावर सगळ्या ठिकाणी आपण पेवर ब्लॉकनी जोडण्याचा प्रयत्न केलाय. स्वच्छ गाव असावा, सुंदर गाव असावा, ही संकल्पना खऱ्या अर्थाने आपण राबवावी अशा प्रकारचं तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपण ज्या ज्या काही मागण्या करता त्याला कुठेही निधी कमी पडणार नाही असा विश्वास देतो आणि थांबतो. सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची करतो.
murbad vidhansabha क्षेत्राचे कार्यसम्राट, विकास पुरुष माननीय आमदार श्री किसनजी कथोरे साहेब आज यांच्या प्रयत्नांनी व यांच्या पुढाकाराने अंबेशिव खुर्द या गावाला अंदाजे 2 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल समस्त गावातर्फे, गावकऱ्यांतर्फे मी आमदार साहेबांचं आभार व्यक्त करतो व अशीच विकासाची गंगा, विकासाचे वारे हे ग्रामीण भागात, अंबरनाथ ग्रामीण भागात जात राहू दे व ग्रामीण भागाचा कायापालट होऊ दे. आज आमदार साहेबांनी पूर्ण अंबरनाथ ग्रामीणमध्ये असा एकही रस्ता ठेवला नाही, एकही गाव ठेवलं नाही की जिथे कॉन्क्रीटचे रस्ते झाले नाहीत. त्यांच्या पुढाकाराने आज संपूर्ण विकासाचा कायापालट झालेला आहे. तरी आज पूर्ण अंबरनाथ ग्रामीणमध्ये 150 कोटीपर्यंतचा जो निधी आहे त्याचे bhumipujan आज होत आहेत आणि अशाच या भूमिपूजनाच्या या शृंखलेमध्ये आमच्या गावाचं सुद्धा bhumipujan आज सकाळी पार पडलं. भूमिपूजनासाठी आलेल्या सर्व पदाधिकारी मंडळी व ग्रामस्थ यांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
उल्हास प्रभात न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपली जाहिरात व बातमी देण्यासाठी उल्हास प्रभात शासनमान्य वृत्तपत्राशी संपर्क साधा.